नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, काल तर एक व्हिडिओ टाकलाच होता मित्रांनो, ते कोलगेटमध्ये वेकन्सी वगैरे आहे, तर तिथं माझा मित्र वगैरे जॉबला आहे, त्यांना मला ते वेकन्सीबद्दल सांगितलं होतं, त्याच्याबद्दल तर मी व्हिडिओ बनवलाच मित्रांनो. आणि मला नंतर ते सी व्ही वगैरे पण पाठवले त्या बऱ्याच लोकांनी, बऱ्याच म्हणजे तीन चारच लोकांनी पाठवले मित्रांनो, जे आहे ते खरं सांगतो. तर मी ते सी व्ही तसा मी फॉरवर्ड केला आहे त्या कोलगेट कंपनीच्या माझ्या मित्राला, तर तो सी व्ही वगैरे एकदम म्हणजे चेक वगैरे करून तुम्हाला मेल करेल किंवा कॉन्टॅक्ट करेल, जर तुम्ही तिथं म्हणजे एकदम परफेक्ट बसत असेल तर त्या ॲडमिनच्या जागेवरती तुम्ही, तर ते तुम्हाला मेल वगैरे करतील. थोड्या दिवसासाठी वाट वगैरे बघा मित्रांनो तुम्ही. तर म्हणजे माझी अशी काही नाही मित्रांनो की एजन्सी वगैरे किंवा मी तुमच्याकडनं पैसे वगैरे घेईल, तसं काहीच नाही मित्रांनो. माझ्या फक्त ऑफिसमध्ये जेवढे पण मुंबईमध्ये ऑफिसमध्ये ते मित्रपरिवार आहे ना, म्हणजेच कोण फार्मामध्ये, कोण फूड इंडस्ट्रीमध्ये, कोण इंजिनियर आहेत, तर ते वेकन्सीबद्दल सांगत असतात, अशी अशी एक जागा खाली आहे, दोन जागा खाली आहे. तर म्हटलं आता यूट्यूब चॅनल आहेच म्हटलं आपला, तर आपण महाराष्ट्रभरातल्या सगळ्या पोरांना सांगूया म्हटलं, ज्याला आवश्यकता असेल ते मला मॅसेज करतील, कमेंट्स करतील, आणि जे मला कमेंट्स करतात मी त्यांना मेल करतो मित्रांनो. ते मेलवरती मला सी व्ही तुम्ही पाठवून देत जा, मग मला सी व्ही दिली ना मग मी पुढे टाकत जाईल मित्रांनो. तर म्हणजे आपण वेगळ्या विषयावरती व्हिडिओ बनवणार बनवणार आहेत मित्रांनो. फक्त मी एक सांगणार होतो की ते कोलगेट कंपनीबद्दल सांगणार होतो, नंतर ते सी व्ही वगैरे पाठवला आहे मी, पण ज्यांनी ज्यांनी सी व्ही दिला आहे त्यांनी थोड्या दिवस वाट बघा मित्रांनो. मग काय होतं काय नाही परत मला कमेंट्स करा जर तुम्हाला जर मेल किंवा कॉ त्यांचा कॉन्टॅक्ट कॉल वगैरे नाही आला तर. तर मित्रांनो आपल्या विषयाला आपण सुरुवात करूया. तर गायत्री काय बनवते आज जेवणाला?
डाळ भात आणि भज्या बनवते.
डाळ भात आणि भजा,
मिरची भजी.
मिरची भजी.
हा.
अच्छा, हे बघा मित्रांनो, कालच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला मिरची भजी दिसत होती, आज पण मस्त डाळ भात आणि मिरची भजी बनवते. ती ॲक्च्युली ही भजी मला खूप आवडते मित्रांनो, त्याच्यासाठी बनवते ती. तू नाही खात ना जास्त गायत्री द्या, तुला त्या म्हणजे त्या बुडत्या तेलामधल्या आवडतात ना. <laughs> तर मित्रांनो सर्वजण मला विचारतात, मित्रा तुझी पगार किती आहे, तुझी पगार किती आहे. मित्रांनो म्हणजे पगार माझी कसं आहे आता, म्हणजे मी जातो इथं हेड ऑफिसला जे जॉबला अंधेरीला, आपल्या फ्रुटी फ्रुटी माहिती आहे तुम्हाला ते ड्रिंकिंग, तर ॲपी फीज बी फीज वगैरे त्याचं हेड ऑफिस आहे. तर मी तिथं ते हेड ऑफिसला जातो जॉबला. तर म्हणजे चांगली आहे पगार वगैरे, म्हणजे मुंबईमध्ये राहू शकतो एवढी तरी पगार आहे. बायको आहे सोबत, मुलगी आहे सोबत, आईवडील आणि ते गावी असतात, म्हणजे ते पण त्यांचं ते जॉब वगैरे आहे, ते तिकडे जॉब वगैरे करतात. तर मग माझं माझं म्हणजे घरी तर आईपप्पा ते वगैरे पैसे वगैरे काय मागत नाही, तर फक्त मुंबईमध्येच माझा खर्च चालतो मित्रांनो, म्हणजे राहू शकतो एवढी तरी पगार आहे. म्हणजे तुम्हाला इनडायरेक्टली सांगत नाही मी, कोणीच सांगत नाही मित्रांनो पेमेंट, तुम्हाला पण माहिती आहे पेमेंट किती असते काय असते, कोणीच सांगत नाही एवढं. पण चांगली आहे मित्रांनो पेमेंट, तसं काही नाही आहे. म्हणजे मी आपल्या मुलीला बायकोला सांभाळू शकतो. आणि कसं आहे, माझा सगळा खर्च म्हणजे सगळा वरचा खर्च आहे, माझं स्वतःचं इथं घरदार नाही आहे, काहीच नाही आहे, बरोबर की नाही गायत्री? आपल्याला घर भाड्यापासून, किराणापासून, दुधापासून सगळा खर्च द्यायला लागतो आपल्याला.
मित्रांनो कसं आहे माहिती आहे, आता मुंबईमध्ये राहणं म्हणजे ना आता तुम्हाला जर सुरुवातीला फॅमिली पण घेऊन येणार तुम्ही, तर सुरुवातीला तीस हजारच्या पुढे तर पगार पाहिजे मित्रांनो. जर तुम्ही सिंगल असणार ना तीस हजार तरी पगार पाहिजे तुम्हाला, तेव्हा कुठेतरी म्हणजे बरं वाटतं थोडंफार तरी. पण फॅमिली झाल्यानंतर तीस हजार काहीच पुरत नाही मित्रांनो. कारण की ना चॉलमध्ये पण तुम्ही मुंबईसारख्या म्हणजे आता या अंधेरी, जोगेश्वरी, मालाड, बोरिवली या साईडला पण घर बघितलं ना तुम्ही चॉलमध्ये तरी दहा आणि बारा हजार रुपये रेंट आहे मित्रांनो. आमचा तर कमी, आमचं तर नऊ साडेनऊ हजार रुपये रेंट आहे मित्रांनो. अंधेरीमध्ये चॉलमध्येच राहतो आम्ही पण. तर कसं आहे मग त्याच्या त्याच्यासाठी सांगतो की पगार थोडी जास्त पाहिजे. आता मला जेवढी आहे तेवढी काहीच पुरत नाही मित्रांनो. महिनाभर ना सेविंग काय आहे हे अजिबात होत नाही आहे. म्हणजे जो काही पैसा आहे ना तो सगळा महिना संपेपर्यंत सगळे खर्च होऊन जातात मित्रांनो. म्हणजे एवढीच पगार आहे, एवढी पण जास्त नाही आहे, सत्तर आणि ऐंशी हजार थोडीच आहे. म्हणजे असं डाय इनडायरेक्टली सांगत नाही मी तुम्हाला, पण माझं फक्त एवढंच म्हणणं आहे जे मुंबईमध्ये जॉबला येतात त्यांच्यासाठी एवढंच म्हणायचं, जर मित्रांनो खरोखर तुमची चांगली पगार असेल, तुम्हाला जर चांगले पैसे भेटत असतील तरच मुंबईमध्ये या, नाहीतर कमी पैशामध्ये अजिबात येऊ नका. कारण की काहीच पुरत नाही मित्रांनो पैसे. मी स्वतःचा अनुभव सांगतोय. आज मला जेवढी पगार येते ना सगळं आपलं गॅस सिलेंडरपासून लाईट बिलपासून तर आपला किराणा, घरभाडं याच्यामध्येच माझी अर्धी पगार जाते मित्रांनो. त्याच्यानंतर रोजचा म रोजचा आपला दुधाचा खर्च, भाजीपाल्याचा खर्च तो चालूच असतो आपला. आणि त्याच्यानंतर मुलगी कधी आजारी पडते, कधी बायको आजारी पडते, कधी मी, म्हणजे महिन्यात नाही एखाद वेळा तर डॉक्टर होतोच मित्रांनो. डॉक्टरकडे गेलं म्हणजे हजार रुपये खर्च, आणि त्याच्यानंतर मार्केटला गेलं म्हणजे पाचशे रुपयाचा, आता पन्नास रुपयाच्या जागेवरती झालेत मित्रांनो, एवढा खर्च आहे. तर म्हणजे मला बरेच जण कमेंट्स करत होते की तुला तुम्हाला पगार किती आहे, तुला पगार किती आहे, असे बरेच जण कमेंट्स करत होते. तर सांगतो मित्रांनो, म्हणजे माझी सेविंग काहीच होत नाही, तुम्हाला एवढं तरी सांगू शकतो. जी आहे ती सत्य परिस्थिती आहे मित्रांनो, खोटं अजिबात नाही. आता नाही होत तर नाही होत, आपल्याला मोठेपणा मारायला अजिबात आवडत नाही, जी परिस्थिती ती सांगतो मित्रांनो. आणि ते जॉबबद्दल तर मी अजून पुढचा व्हिडिओ बनवणारच आहे. ते ज्यांना कोणाला जॉब वगैरे पाहिजे असतील तर ते तुम्ही मला सी व्ही वगैरे पाठवतो जरा, तसं काही टेन्शन घेऊ नका जॉबचं. जेवढं माझ्याकडनं होईल ना तेवढं मी नक्की प्रयत्न करेल मित्रांनो. मी मित्रांना सांगून ठेवलं आहे की म्हटलं तुमच्याकडे जशा वेकन्सी निघत जातील ना तर तसं मला तुम्ही सांगत जा म्हटलं. कारण की आज मी जो अनुभव घेतोय मित्रांनो, तर बाकीच्या माझ्या जे भाऊ असतील तर बहिणी असतील जे आज मुंबईमध्ये जॉब करत असतील त्यांना कुठल्या गोष्टीचा त्रास नको व्हायला, एवढंच माझं म्हणणं आहे फक्त. आणि मित्रांनो तुम्ही जर बाहेर ना कुठून पण येत असतील ना एक दोन जणं, तर हमखास माझ्या घरी राहा मित्रांनो. तुमचा जॉब म्हणजे व्यवस्थित होईपर्यंत, तुम्हाला घर वगैरे शोधेपर्यंत एक दोन दिवस तुम्ही माझ्या घरी राहू शकता मित्रांनो. तसं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, बरोबर की नाही गायत्री? राहू शकतात ना?
हो.
<laughs> ते बघा ती ती भजी बनवते, ते हाताने हाताने नको उचलून असं ना.
जादू करते ना.
जादू काय, तू जादूगर नाहीयेस ना, हाताला चटका लागून जाईल. आत्ता त्या डॉक्टर बद्दलच बोललो मी व्हिडिओमध्ये, तुला डॉक्टरकडे घेऊन जायला लागेल परत.
हे बघा, हे बघा.
<laughs> ते बघा हाताने उचलते ती मिरची. गरम तेल आहे गायत्री, तसं नको करू.
चला मित्रांनो, ते पगाराबद्दल वगैरे काय नाही, एवढंच माझं म्हणणं होतं. जे चटणी मिरची भाकर जे काय आहे ते तेवढं मुंबईमध्ये खातोय, जगतोय, बस तेवढेच आहे.
होय अम्मा.
बाकी म्हणजे सेविंग नावाचा प्रकार अजिबात नाही आहे. आणि तर मुंबईमध्ये माणसाला किती पण पगार राहिला मा मित्रांनो, अजिबात सेविंग होत नाही, खरोखर सेविंग होत नाही. नुसते खर्च म्हणजे वरवरचाच खर्च लय बेकार आहे मित्रांनो, तुम्हाला काय सांगू आता. चला ब भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. आता जरा जास्त काय काय झालं, सात मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
उलटवाडीचं काही करत नाहीत ना,
हा उलगवाडी तर काय करत नाही मित्रांनो, मला कुठल्या गोष्टीचा शौक नाही आहे, काही नाही आहे.
खाताय, पोट भरताय, सगळं चाललंय आपलं व्यवस्थित होतंय, काय टेन्शन घ्यायचं.
हा होतंय सगळं चालतंय. आता काय दिवस निघताय तेच महत्वाचं आहे मित्रांनो, बाकी काही नाही.
होईल आता नाही तर पुढे.
हा आता नाही तर पुढे होणारच, तसं काही नाही.
माणसाला आयुष्य पाहिजे फक्त बस, होईल, टेन्शन नाही घ्यायचं.
हो ते पण आहे, बरोबर बरोबर. बघा मित्रांनो, एवढी समजदार बायको भेटली तेच माझ्यासाठी खूप आहे. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय.
चला बाय बाय मित्रांनो.
माझ्या मित्र माझ्या नवऱ्याला असं सपोर्ट करत राहा सगळ्यांनी. आमच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईबर करा, लाईक करा. अजून काय बोलतात तर काहीतरी.
<laughs> चालेल, चला मित्रांनो, बाय बाय.
चालेल, बाय बाय. या डाळ भात खायला.
<laughs>